त्यांनी पहिल्यापासून तीच केली आहे.
धर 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 हे धर.
नाही. ही आताच केला स्टॉप.
असं आहे का? लई शेंगा लागली हा भरपूर.
शेंगा भरपूर आहे ते.
मालक बसा देत तुम्ही खाली जाऊन.
बस.
ओके.
नाथ गोडसे येते.
हां.
मी दोघांनी भांगे सराकडून ओडिसा जातीचे बियाणे घेतले होते.
हां.
शेंगा अतिशय चांगल्या प्रकारे आलीत.
हां हां.
कुठलाही एक रुपयाचाही खर्च केला नाही, फक्त बिया टोचल्या आणि पाणी दिलं, बाकी काही खर्च केला नाही.
अगदी 100% नैसर्गिक म्हणलं तरी चालेल.
हो, 100%.
फक्त आता काय केलं, याला बेड बांधून घेतले आणि दोन्ही बाजूनी पाटानं पाणी सोडलं.
बेड बांधून पाणी दिले.
भरपूर शेंगा लागलेत. अगदी छोट्या झाडाला सुद्धा भरपूर शेंगा लागल्या त्या बघा.
होय.
फक्त ह्याला प्रॉपर ताण मिळाला, योग्य ताण, योग्य नियोजन झालं म्हणजे काय, आज लोक खूप हैराण आहे ती सेटिंग नाही म्हणून. किती माल आहे बघा या झाडाला.
हम्म.
दाखव बाय शेंगा आम्हाला. लय आले ते का?
दाखव की.
धर शेंगा धर.
नाव सांग तुझं.
हां, तुझं नाव सांग.
तेजस सोमनाथ गोडसे.
काय करत असतो रानात काम तू?
शांगाचे.
हां, शेंगा काढायच्या का आता?
काय?
हां, बरं, मोठ्या झाल्यावर. हां, आज दिनांक 22 डिसेंबर, गाव गुरसाळे, तालुका पंढरपूर या ठिकाणी सोमनाथ गोडसे यांच्या प्लॉटमध्ये मी स्वतः या ठिकाणी आलो होतो. तुम्ही बघू शकता की भरपूर शेंगा लागलेत. नैसर्गिक बियाण्यांची ही कमाल आहे. शेंगा जास्त धरल्यामुळं शेंगांची साईज ही योग्य आलेली नाही आणि फक्त पाण्याव्यतिरिक्त त्यांनी इथं काय केलेलं नाही. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
पाण्याशिवाय काहीच केलं नाही. हा,
हा हा.
फक्त पावसाळा संपल्यानंतर आता पाणी सोडायचं काम केलं.
पाणी सोडायचं
फक्त ताण मिळाला भरपूर, त्यामुळं माल भरपूर लागला.
जायचंय.
हम्म.
लोड झाले म्हणून.
लोड झाला ना भरपूर.
पपई आणि.